तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईमध्ये लाईव्ह आहे आणि आपला लाईव्ह दुपारचा आहे, म्हणजे दुपारचं जेवण झालं का? तर सर्वांचं जेवण चालत असणार आहे, पण 1 वाजून गेला आहे. तर बघा आपले आले भाऊ, आपले भाऊ आले हे कर्जत टू बदलापूर. मनोहर भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. मनोहर भाऊ, तुमचा काल लाईव्ह मस्त झाला, तुम्हाला अभिनंदन अभिनंदन. असं तुम्ही लाईव्हवर प्रयत्न करत राहा. आणि तुमचे मित्र होते बघा ते अनिल भाऊ, ते पण तुम्हाला चांगला सपोर्ट करत होते. तर असं एकामेकाला सपोर्ट आपल्याला पाहिजेच. तुमची जोडी अशीच कायम राहून द्या. तर काल आता तुमचा आपल्या लाईव्ह चांगला छान वाटला. बघा नवीन असतो आपण, लोक आपल्या लाईव्हवर कमी असतात, तुम्ही प्रयत्न करत जा. तुम्हाला बोललो बघा, मी तुम्हाला बोललो तुम्ही येत जावा लाईव्हवरती, तुमची बरोबर सवय होणार. आता मी पण लाईव्ह जाऊ होतो, मला नंतर कमेंट, माझं कमेंट मला यायच नव्हते, मला व्ह्यूज पण मला जास्त येत नव्हते मला. पण जसं जसं मी लाईव्हवर येत गेलो येत गेलो येत गेलो, तसे आपले व्ह्यूज म्हणजे 1K 2K असे आपले व्ह्यूज आपल्या लाईव्हवर असायचे. तर बघा आपले दुसरे भाऊ पण आले. नमस्कार नमस्कार, हायलाईट लाईव्ह, नमस्कार नमस्कार. बघा यांना तुम्ही सपोर्ट करा. जे कर्जत टू बदलापूर आहे त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे आणि मनोहर भाऊ यांचा पण चॅनल आहे यूट्यूबवरती, तुम्ही पण त्यांना सर्च करा. कारण आपण एकामेकाला असं आपण सपोर्ट केलं पाहिजे. आणि मनोहर भाऊ खरंच तुमचं काल लाईव्ह छान झालं एकदम, तुम्हाला पण काल बरं वाटलं असेल. आणि बघा त्याच्यामुळे ना आपल्या एकामेकाचा आपला चेहरा पण आपल्याला माहिती पडतो.
तर आपण कसे आहे, लहान आहे, मोठे आहे, वयस्कर आहे. तर तुमचा काल आम्हाला चेहरा बघायला भेटला नाही. तुमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा, तुमचे ट्रेनचे व्हिडिओ असतात, त्यात तुमचा एक पण चेहरा नसतो. पण काल तुमचा फर्स्ट टाईम लाईव्हवर मी तुमचा चेहरा बघायला बरं वाटलं. तर तुम्ही पण माझ्यापेक्षा वयाने मोठेच आहे, तर तुम्ही आपले भाऊच आहे, दादाच तुम्ही पण आपले आहे. तर असं लाईव्हवर आपण आलं ना, आपल्याला प्रत्येक समजतं कोण मोठा कोण छोटा आहे. तर माझा कुठं आहे? तर हा आपण आंब्याचा रस आणला आहे पियाला. तर तुमच्या गप्पा गप्पा मारता मारता तो आंब्याचा रस पण पिणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की तुम्ही सबस्क्राईबर करा, कमेंट करा. आणि आता आपण 8,500च्या आपण सबस्क्राईब आपण आसपास आपण पोचणार आहे. तर आपले 8,000 सबस्क्रायबर होऊन गेलेले आहे. आपले 8,000 सबस्क्रायबर आपले पूर्ण होऊन गेलेले आहे. तर आता आपले 8,500 सबस्क्रायबर होणार आहे. ते पण लवकरच आपले साडे सबस्क्रायबर पूर्ण होईल. ते पण तुमच्यामुळे, तुमच्या सर्वांचा असंच आपला सपोर्ट असतो आपल्या चॅनलवरती. त्याचं नावच आहे RAKESH MHETRE 30 आणि आपलंच नाव आहे राकेश हिराजी म्हेत्रे. आपण आपलंच नाव दिलं आपल्या चॅनलवरती. हो दादा, खूप धन्यवाद, तुमच्यामुळे काहीतरी नवीन शिकायला मिळाले. हो, <laughs> धन्यवाद धन्यवाद. असं नसतं, मला पण कोणीतरी शिकवलं आहे. बघा, मी पण लाईव्ह यायला मला पण ते मराठी वनमॅन शो राजेश पवार त्यांनी मला सांगितलं, <clears throat> म्हेत्रे तुम्ही लाईव्हवर या, कसं तुम्ही लाईव्हवर येऊन बोलायचं, त्यांनी मला शिकवलं. आज त्याची प्रेरणा घेऊन मी दुसऱ्याला सांगतोय. तर आपण असं एकमेकाला मदत केली पाहिजे. बघा, आज त्यांनी मला मदत केली, मी तुम्हाला मदत केली आहे. तुम्ही उद्या कोणाच्या दुसऱ्यांना मदत करा, तुम्ही दुसऱ्यांना सोल्युशन द्या. बाबा तुझे 50 सबस्क्रायबर झाले तर आपण लाईव्हवर जाऊ शकतो. तर बघा, आज तुम्हाला मी मदत केली, तुम्ही उद्या कोणातरी मदत करा. अशी आपण एकमेकाला आपण मदत केलीच पाहिजे. तर तुम्ही बघा, मला पुणेकर दादांनी शिकवलं आहे कसं लाईव्ह कसं बोलायचं, असं तुम्ही तुम्हाला सांगितलं. बघा आले, <laughs> ज्यांचं नाव घेतलं ते आले. बघा, माझे पॉवरफुल पुणेकर दादा हे आले आत्ताच. भाऊ तुमचं मी आपलं ते कर्जत टू बदलापूर त्यांना तुमचं सांगत होतो मी. कारण मनोहर दादा नमस्कार तुम्हाला करताय बघा. कारण त्यांनी पण दादा काय कमेंट केली बघा. हो दादा, धन्यवाद, तुमच्यामुळे काहीतरी मला नवीन मला शिकायला भेटलं. पण मला जे लाईव्हवर शिकायला भेटलं ते यांच्यामुळे भेटलं. जे मराठी वनमॅन शो आहे मुंबईकर, नमस्कार नमस्कार सरांना. जे मी लाईव्हवर आलो आहे त्यांनी मला, यांनी जे मराठी वनमॅन शो जे राजेश पवार आहेत त्यांनी मला लाईव्हवर शिकवलं आहे. तसं त्यांनी मला शिकवलं लाईव्ह यायला, तसं मी तुम्हाला शिकवलं आहे. तुम्ही दुसऱ्यांना शिकवा. कारण आपण प्रत्येकाला एकमेकाला आपण सपोर्ट केला पाहिजे. बघा, मी पण शिकलो नाही, मला मी पण त्यांच्याकडून शिक्षण घेतलं आहे. म्हणजे हे ते आपले मराठी वनमॅन शो, तर त्यांनी मला शिकवलं, मी तुम्हाला शिकवलं आहे. तुम्ही दुसऱ्यांना शिकवत जावा असं पुढे पुढे, बरं वाटतं एकदम. बघा, मी त्यांच्यासमोर तेच बोलत होतो कर्जत भाऊ, आपल्या मनोहर भाऊंच्या पुढे. दादा नावे दादा लगेच कमेंट लिहिलं बघा, नमस्कार काका, 100 वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला, हीच देवाचरणी प्रार्थना. पण खरं आपले ते गुरुच आपले आहे, ते सर्वांचे स्तंभ आहे माझे ते स्तंभ. आणि आपण असे आहे. त्यांनी बघा एका लाईव्हमध्ये बोललेले की पाच बोटं अशी वेगळी आहे, तुम्हाला वाटतंय पाच बोट वेगळी आहे, पण अशी झाली आणि अशी अशी आली तर ते एकत्र येतात डायरेक्ट. हां, आमचं असं मजबूत आहे असं एकदम. ते काकांची मी आता स्टाईल मारतो.
मी व्हिडिओ त्यांच्याबरोबर बघून त्यांची आता मी स्टाईल पण मारतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.
ते सगळं फॉर्म भरलं.
तुमचे सर्व व्हिडिओ बघितले, छान. बघा, आता त्यांनी मनोहर भाऊंचे व्हिडिओ बघितले का माझे बघत व्हिडिओ बघितले माहीत नाही, पण दादाने माझ्या व्हिडिओ बघितले आहे. दादा धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही मला प्रत्येक व्हिडिओ तुम्ही माझे कमेंट केलं आहे. आज पण बघा आपले, आज पण आपले व्हिडिओ वेगळेच व्हिडिओ आपले आहे. आज पण कॉमेडीवरती आहे. तर आपले तर चार व्हिडिओ झाले आपले, सकाळी 11, 11:30 आणि 1. आणि आता मी 1:30चा जस्ट व्हिडिओ बनवला आहे. बाहेर गेलो मी, लगेच दोन व्हिडिओ बनवला आणि लगेच तुमच्या लाईव्हला बसलोय. दादा, तुमचं जेवण झालं का सर्वांचं? का सर्व आपले युट्यूबरच आहे सर्व आपले.
केला पाहिजे ना.
आणि ही प्रेरणा मला दादाकडून भेटली, लाईव्हवर कसं यायचं, कसं आपण बोलायचं. फक्त दादाने आम्हाला सांगितलं आहे, कुठल्याही गोष्टीला आपण प्रामाणिकपणे बोलायचं. बघा, आपल्या आल्या अश्विनीताई, नमस्कार, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. आणि आपला जो लाईव्ह आहे म्हणजे दुपारचं जेवण झालं का सर्वांचं? अभिनंदन 8K झाल्याबद्दल सर्वांचा नमस्कार. बघा, thank you ताई, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार अश्विन ताई, तुम्हाला करताय आपले मनोहर दादा, म्हणजे त्यांचं पण चॅनल आहे कर्जत टू बदलापूर, ते पण तुम्हाला धन्यवाद करताय. हे सर्व जे आता माझ्यावर लाईव्हवर आहे ते कमेंट करताय, हे सर्व दादामुळे शक्य झालेलं आहे. कारण दादाने त्यांचे सर्व फॉलोवर त्यांच्या लाईव्हवर सांगून ते आपले मुंबईचे एक भाऊ आहे, दादा आपले आहे, ते माझ्यावर 16-17 वर्ष मोठे आहे, तरी पण ते आपल्याला भावासारखे प्रेम करतात. ते आपल्या वडिलांसारखे पण आहे, काकासारखे पण आपले आहे, पण ते आपल्याला एकदम मिळून मिसळून राहतात. तर त्याचा सपोर्ट मला भरपूर आहे. माझे मलाच नाही, आपल्या सर्व यूट्यूबरला त्यांचा सपोर्ट आहे आपल्याला. त्याच्यावर चांगलं चांगलं आपल्या प्रेरणा भेटतात आहे आणि आपण त्याच्यावर आपण प्रेरणा अजून आपण घ्यायची. बघा, त्यांचा आज पण व्हिडिओ होता भोंगी बाबा. त्यांचा व्हिडिओ बघा, छान त्यांचा व्हिडिओ तो आहे. दादा, तुमचा व्हिडिओ मला छान आवडला. बघा, तुमचा व्हिडिओ मी बघितला, तो तो नारळ, एवढा मोठा नारळ, मला वाटलं तुम्ही फेकून मारता काय तो समोरच्यावरती. तसं तुम्ही केलं नाही आहे. दुपारचा लंच ब्रेक मध्ये लाईव्ह पाहत आहे. धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही जेवण पण करून घ्या. बघा ताई, तुमच्या चॅनल मोनेटायझेशन झाल्याबद्दल धन्यवाद.
म्हणजे वापस
हा ताई नो, तुम्हाला मी काल धन्यवाद केला, आज तुम्हाला परत धन्यवाद करतो. तर तुमचं चॅनल मॉनिटर झालं आहे, ते पण 3 महिन्यात. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून. आज आपलं यूट्यूब चॅनल आहे RAKESH MHETRE 30, त्या चॅनलवर तुम्हाला खूप खूप धन्यवाद ताई. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असंच तुम्ही पुढे जात राहा आणि आमच्या सर्व यूट्यूबरला तुमच्या घेत जावा, पुढे पुढे घेऊन चला जावा. जसे आमचे दादा बघा सर्वांना घेऊन चालताय, तसे तुम्ही पण सर्वांना घेऊन जात जावा. तुम्हाला खूप खूप अभिनंदन तुमचं, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमचे व्हिडिओ असे छान छान व्हायरल होत जाऊन द्या. बघा, आपले पण आता दोन व्हिडिओ आपले 1 लाखाच्या वरती आपले गेलेले, 1 लाखाच्या वरती. एक आपला पहिला व्हिडिओ होता म्हणजे तो 1,56,000 आणि आता आपला लेटेस्ट 8 दिवसामध्ये 1,13,000 माझं व्ह्यूज आले मला त्या व्हिडिओला, 1,13,000. 14 एप्रिलला मी व्हिडिओ तो अपलोड केलेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा व्हिडिओ. ते गाणं आहे. मी असे 5-6 व्हिडिओ काढलेले, पण त्यातला आपला एक व्हिडिओ आता सध्या अजून व्हायरल होतो आहे. त्याला फक्त 8 दिवस झाले. ह्या कालच्या रविवारपर्यंत 8 दिवस, आजचा 9वा दिवस आहे. आणि आपला तो 8 दिवसामध्ये 1,13,17,000 तो आपला व्हिडिओ गेला आहे, 1,17,000. आणि आपल्याला 500 त्याच्यावर सबस्क्रायबर आलेले आहेत.
हे शक्य म्हणजे सर, तुमच्या पण शक्य झालेलं आहे. तर बघा, आपला दुसरा व्हिडिओ आता आपण एक क्रॉस केलेला आहे. तर आपल्याला अजून पुढे अजून मेहनत करायची आपल्याला व्हिडिओवरती. तर आपल्याला मेहनत लास्ट करायची आपल्याला, पण आपण अजून. धन्यवाद काका, धन्यवाद ताई. बघा काका, तुम्हाला ताई धन्यवाद बोलते. दादा, मामा, काका, ताई, माई, अक्का बोलावे लागते दादा. बरोबर, ते तर आहे. धन्यवाद, धन्यवाद. ते तर बोलायला लागतं आपल्या सर्वांना आपल्याला. बघा, जरा मी एक घोट घेतो जरा, सुकला घसा, आंब्याचा रस आहे या सर्वांना पियाला. पण तो अजून माझा व्हिडिओ लेटेस्ट चाललंच आहे. आणि काय काय व्हिडिओ आपले ते पण आपले 5K, 6K, 10K झालेले आपले आहे व्हिडिओ अजून या हप्त्यामधले. तर मी मेहनत भरपूर घेतोय बघा. मी जास्त शॉर्ट व्हिडिओ फोकस करतो. बरोबर बोलले, सबका साथ सबका विकास. हे सर्वांना आपली एकजूट पाहिजेत. बघा दादा असे बोलतात, असे आता आता असे नाही, कधी कधी दादा असे पण करतात. म्हणजे सर्वांनी एकजूट पाहिजे आपली सर्वांची. मी दादाची कॉपी नाही करतो, मला बरं वाटतं दादांची कॉपी करायला. तर तुमच्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि दादा, तुमचं पण जेवण झालं का नाही? तर आपलं अजून जेवण झालं नाही आहे. आपलं पण आज सुट्टीच आज आहे. आता आपल्याला दोन व्हिडिओ बनवायचे, 5 आणि 5:30 आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. आता आपलं लाईट बंद झाल्यानंतर आपण जेवणार, लगेच आपण दोन व्हिडिओ बनवणार आणि लगेच आपण अपलोड करणार. तर आपण व्हिडिओ आपल्याला अजून बनवायचे आहे, तर ते आपल्याला लवकर लवकर व्हिडिओ बनवले पाहिजे. नंतर आपल्याबरोबर आपल्याला लाईव्ह पण आपल्याला यायचंच आहे. तर पहिले आपण व्हिडिओ बनवून घ्या. तर तुम्ही सर्वांचं जेवण झालं असेल, फक्त आपला 15 मिनिट आपला लाईव्ह असणार आहे. आता तर 10 मिनिटं झाले, 11 मिनिटं झाले आपले. आणि दादानो, तुमचं असंच असू द्या, आमच्यावरती प्रेम, आमच्यावरती माया आणि आशीर्वाद सर्वांना असं असू द्या. तर तुम्ही आमचे स्तंभच आहे. तुमच्यामुळे सर्वांना बघा, आज तुम्ही मला शिकवलं लाईव्हवर कसं यायचं आणि मीच तुमची प्रेरणा घेऊन मी दुसऱ्याला शिकवलं, सांगितलं का तुम्ही लाईव्हवर या. आज ते माझं नाव काढतात आहे, ते शक्य तुमच्यामुळे झालं दादानू. तर आपण बघा, तुम्ही शिकवले दादानू, का आपण प्रत्येकाला आपण शिकवत जायचं आहे. हा दादा 2 वाजता जेवता दादानू, चालेल, हरकत नाही, हरकत नाही. बघा दादा, तुम्ही मला शिकवलं लाईव्हवर कसं यायचं, तेच आज मी प्रेरणा मी दुसऱ्यांना सांगितलं. आपले मनोहर भाऊ आहे, त्याचं चॅनलचं नाव आहे कर्जत टू बदलापूर. मी त्यांना सांगितलं, मनोहर भाऊ, तुम्ही पण एकदा लाईव्हवर या, तर तुम्हाला पण बरं वाटेल आणि आपला फेस पण समजतो एकामेकाला, आपण कसे आहे ते करून. तर काल पण ते लाईव्हवर आले, त्यांचं लाईव्ह बघा, त्यांना छान लाईव्ह त्यांचा वाटतं. त्यांचे मित्र होते, त्यांचे अनिल भाऊ होते एक, त्यांना ते पाठवून सपोर्ट करत होते. असं एकामेकाला सपोर्ट पाहिजेच. पण ते पण शक्य झालं तुमच्यामुळे झालं आहे. तर तुम्ही जे मला प्रेरणा देतात, मी ती प्रेरणा दुसऱ्याला देतो, मला बरं वाटतं. आणि असंच आपण एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. आज मी त्यांना केला, ते उद्या त्याने उद्या दुसऱ्यांना सपोर्ट केला पाहिजे. त्याच्यात आपलं प्रेम वाढतं, आपले फॉलोअर वाढतात, आपले यूट्यूबर आपले वाढतात. असे तर यूट्यूबर भरपूर आहे जगामध्ये, भरपूर आहे. तर सध्या आता दादाने आपले किती जमा केले बघा. हे सर्व माझ्या लाईव्ह आता आहे, जे कमेंट करतात आहे, हे पण दादा, म्हणजे दादाने सर्व फॉलोवर त्यांनी माझ्यावरती पाठवले आहे.
बघा, चला, अकेला चल, अकेला अकेला, one man show. Bye bye सर्वांना. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. असं तुम्ही आपल्यावर प्रेम ठेवा, ही देवाचरणी प्रार्थना करतो. आता आपण पण 2 मिनटं फक्त लाईव्ह असणारच आहे. आणि दादा, या लास्ट तुमच्यासमोर एक घोट घेतो, आंब्याचा ज्यूस आहे. पण त्यानं आपला दुसरा लाईव्ह आहे तो दुपारचा, म्हणजे दुपारचं जेवण झालं का सर्वांचं? तर तुमचा खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपल्या लाईव्हवर आला, आपण लाईव्हवर आपला टाईम काढला आणि आपल्या लाईव्हवर आले. आपले नक्की तुम्ही व्हिडिओ पण छान बघा. आपले व्हिडिओ झाले आहेत चार, नक्की तुम्ही बघा, ते आपले तुम्हाला व्हिडिओ आवडणारच. नक्की त्याच्यावर तुम्ही कमेंट पण करा, लाईक पण करा आणि तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिले सबस्क्रायबर करा. कारण ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईबर केलं, माझं त्याला नोटिफिकेशन त्याला माझं येतं का आपले व्हिडिओ येणारे, आपण लाईव्हवर येणारे करून. पण आपण लाईव्हवर डायरेक्ट येतो. मी अगोदर लाईव्हवर यायचं अपडेट नाही करत. मी लाईव्हवर येतो, पण आपलं तसं टायमिंगच आहे. आपण 1 ते 1:30मध्ये आपण लाईव्हवर आपण येतो आणि आपण 5 ते 6मध्ये लाईव्हवर आपण येतो. आणि रात्री आपल्या 8:30ला लाईव्ह असतो, 8ला लाईव्ह असतो आणि एक आपला लाईव्ह असतो 10 वाजता लाईव्ह. पण का आपले मराठी वन मॅन शोतून लाईव्ह असतो 9:05ला, त्यानंतर आपले 9:30ला असतो अजय श्रीपादचा लाईव्ह असतो, त्यानंतर मी 10 वाजता लाईव्हवर येतो. आणि आता आपला मनोहर भाऊ पण येतात आहे, 10:30 नंतर लाईव्हवर येतात. त्याच्याने आपले लाईव्ह बघितले पाहिजे. त्यांनी पण छान लाईव्ह त्यांनी केलेले आहे. बघा, आपल्या आता लाईक 3 झालेले आहे. धन्यवाद, धन्यवाद. असे आपले लाईक पण आता वाढत चाललेच आहे. आणि मी आता बोलत पण नाही, कमेंट करा, कमेंट करा. कारण दादाने सर ज्यांचे सर्व फॉलोवर माझ्यावर पाठवले आहे, तर ते प्रत्येक फॉलोवर माझ्या लाईव्हवर येतात, लाईक केले. बघा, जे लाईक तिसरं आलं मला, ते दादाने केलं लाईक. धन्यवाद दादा, धन्यवाद. आज दादा म्हणजे मला तर मला बोलायला लागत नाही हो. लवकर कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. कारण दादाचे सर्व फॉलोवर आहे, जे आमचे सर्व यूट्यूबर मित्र आहे, ते सर्व आपल्या लाईव्हवर आता येतात. ते शक्य दादामुळे झालं ते पण सर्व. तर दादा त्यांच्या लाईव्हवर बोलतात. बघा, ते मुंबईकर आहे, RAKESH MHETRE दादा भाऊ मला बोलतात ते. त्याच्यात तुम्ही चॅनल जात जावा. तर सर्व आता बघा, आपल्याला मग आता अश्विनी ताई पण आपल्या लाईव्हवर येत आले. परत नेव एंजल ताई पण आले. नेव ज्यांनी जायला मी आज माझ्या बायकोच्या मोबाईल त्यांना सबस्क्रायबर केलं आहे. आता त्यांना माझ्या मोबाईलला पण मी सबस्क्राईब करा. माझा मुलगा आता आला आहे बाहेरून, तो 2 दिवस नव्हता, बाहेर गेलेला. तर त्याला बोलतो, जरा मला यूट्यूबवर जाऊन सर्च करून दे, कारण मला येत नाही करायला ते. तर मी ते करून घेणार आता. तर चला, सर्वांचं खूप खूप स्वागत होतं आपलं RAKESH MHETRE 30 channel. चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. Bye bye, bye bye. आपण परत पुढच्या लाईव्हला भेटूया. Bye bye.